मुख्यमंत्र्याला सांगणं धनंजय देशमुख सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार पण माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार दादा या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडण सापडन सापड लकला ये पदरा काही त्यांना प्रयत्नशील आहे असं सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केल्याशिवाय सुट्टी नाही त्याच्यामुळं तोपर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहे जर असं वाटलं दगा फाटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून धनंजय मुंडे षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून करतोय आरोपीच्या पाठ्यामाग उभा राहतो केशी लावतोय अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्याकडून ते बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आटत नसतो याचा जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ संघ आहे